त्यांचा टार्गेट वर्ग होता लहान मुलं. मग एका पाकिटात कशी 32 ग्लासेस तुम्हाला बनवता येतात हे कोणतीही मोठी बाई किंवा पुरुष आपल्याला करून नाही दाखवायचा, ती लहान मुलगीच ते RASNA बनवायची. अनेक स्थानिक ब्रँड जे ऑरेंज रंगाचे होते ते सुद्धा स्वतःला RASNA म्हणून खपवायचे. त्यामुळे समोर कोणतंही पेय येवो, त्या काळात ते ऑरेंज ड्रिंक पिणारा जो काही वर्ग होता, आपण रसनाच पितोय या भ्रमात असायचा. 1980च्या दशकामध्ये तुम्हाला तुमचे आई बाबा जर कुठल्याही समारंभाला घेऊन जात असायचे, तिथे पोहोचल्यानंतर तुमची शोधक नजर कोणती गोष्ट सगळ्यात पहिले जाऊन शोधायची? कोल्ड्रिंक कोणतं देणार. आणि त्यात जर का तुम्हाला ते ऑरेंजने भरलेले ग्लासेस दिसलेत की बस या समारंभाला आल्याचं सार्थक झालं असा मनात भाव यायचा. हा भाव मनात आणण्यासाठी कारणीभूत ठरलेला आपल्या सगळ्यांचा आवडता brand I love you Rasna. Yes, याच RASNA ब्रँडची गोष्ट आजच्या आपल्या Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या भागात. 1976 साली पिओमा इंडस्ट्रीजच्या पिरुज खंबाटा यांनी एक कोल्ड्रिंक बाजारात आणलं होतं ज्याचं नाव होतं जॅफे. पण नावातनं काहीच अर्थबोध होत नसल्यामुळे म्हणा, चव न आवडल्यामुळे म्हणा, ते कोल्ड्रिंक बाजारातनं गायब झालं, त्यांना मागे घ्यावं लागलं. याच कंपनीने मग 1979 साली विशेष करून लहान मुलांना टार्गेट करण्यासाठी पावडर ड्रिंक्सच्या स्वरूपातलं नवीन उत्पादन बाजारात आणलं. मागच्या वेळेची चूक मात्र यावेळेला त्यांनी केली नाही. त्यांनी नाव दिलं अस्सल भारतीय RASNA. रसनाच्या सगळ्याच जाहिराती खास होत्या. 80च्या दशकातली ती जाहिरात तुम्हाला आठवत असेल. बाबा असे दमून भागून घरी आलेत, मग त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे चहा घेणार का कॉफी असा प्रश्न विचारणारी आई, पण बाबा काय म्हणणार आहेत हे लेकीला आधीच माहिती आहे. आणि मग स्वयंपाकघरातनं आई ट्रेमध्ये असा काचेचा जार जो एका थंडगार ऑरेंज रंगाच्या पेयाने भरलेला आहे तो घेऊन येणार आणि मग सगळं कुटुंब एकत्रितपणे ते कोल्ड ड्रिंक पिणार. विशेष करून ती लहान मुलगी ते पेय प्यायल्यानंतर अशी ओठावरनं मस्तपैकी जीभ फिरवणार आणि मग ते खास पोतडीतलं जादुई वाक्य I love you Rasna, आपल्या सगळ्यांना त्या वाक्याने प्रेमात पाडलेलं होतं. मुळात ना तो काळ फार भाबडा होता. दूरदर्शन किंवा TV, television संच ही फार सहज गोष्ट नव्हती. कुणाच्या तरी एकाच्या घरी TV असणार, मग सगळेजण तिथे मुंगी जशी चिकटते गुळाच्या ढेपेला तसे त्या घरामध्ये चिकटणार आणि त्यात दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी आपल्याला जादुई वाटण्याचा तो काळ. त्यामुळे ती मुलगी जेव्हा म्हणते I love you Rasna, आपण सगळे नकळत त्या पेयाच्या प्रेमात पडायचो.
रसनाने एक खास क्लुप्ती त्यांच्या सगळ्या जाहिरातीत केली होती. त्यांचा टार्गेट वर्ग होता लहान मुलं. मग एका पाकिटात कशी 32 ग्लासेस तुम्हाला बनवता येतात हे कोणतीही मोठी बाई किंवा पुरुष आपल्याला करून नाही दाखवायचा, ती लहान मुलगीच ते rasna बनवायची. म्हणजे हे किती बनवायला सोपं आहे, लहान मुलं सुद्धा बनवू शकतात, हे त्यातनं आपल्या मनावर इतकं मस्त बिंबवलं जायचं. आणि तो सगळा काळ म्हणजे खारी बिस्किटाचा चुरा करून त्याच्यात साखर घालून आपणच आपण खाण्याचा, म्हणजे स्वतःच नवीन नवीन रेसिपी ट्राय करण्याचा, त्याच्यात हे पेय आपल्याला बनवता येऊ शकतं हे मुलांना कळल्यानंतर बाजारात गेल्यावर आई मला rasna पाहिजे हा तगादा त्यांनी धरलेला असणारच, तुमच्या आमच्यापैकी अनेकांनी ते केलेलं असणार. आणि या युक्तीमुळे rasna लोकप्रिय झालं. रसनाचं iconic I love you Rasna म्हणणारी ती मुलगी rasna गर्ल म्हणून लोकप्रिय झाली. ती मुलगी होती अंकिता झवेरी. आपल्या वाढदिवसाला आपण आपल्या मित्रमैत्रिणींना कसं रसनाच देणार आहोत हे त्या जाहिराती इतकी खुबीने आणि इतक्या सहजपणे सांगायची की मग त्या काळात बड्डे पार्टी नावाचं प्रकरण नवीन नवीन उदयाला येत होतं. त्या काळातल्या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना आपल्या बड्डे पार्टीला घरी रसनाच हवं हा आग्रह धरण्यामागे ती अंकिता झवेरी म्हणजेच rasna गर्ल होती. रसनाची लोकप्रियता इतकी विलक्षण होती की ती शहरी वर्गापुरती मर्यादित न राहता ग्रामीण भागापर्यंत पोहोचली होती. मला चांगलं आठवतंय, एका गावामध्ये एका सत्यनारायण का अशाच कुठल्या तरी समारंभाला गेलेले असताना पिंप भरून rasna बनवलेलं होतं. तर ही त्याची खासियत होती की तुम्हाला जितकं हवंय तितक्या प्रमाणात तुम्ही rasna बनवू शकायचात. दुसरी गोष्ट, त्या काळात अनेक स्थानिक ब्रँड जे ऑरेंज रंगाचे होते ते सुद्धा स्वतःला rasna म्हणून खपवायचे. त्यामुळे समोर कोणतंही पेय येवो, त्या काळात ते ऑरेंज ड्रिंक पिणारा जो काही वर्ग होता, आपण रसनाच पितोय या भ्रमात असायचा. हे या ब्रँडचं खास वैशिष्ट्य. शहर आणि ग्रामीण या दोन्ही भागांमध्ये लोकप्रिय ठरलेला हा ब्रँड होता. या ब्रँडची जाहिरात अनेक कलाकारांनी केली. अक्षय कुमार, परेश रावल, जेनेलिया डिसोजा, करिश्मा कपूर. पण ह्या सगळ्या तारका दळांना उतरवून सुद्धा rasna गर्लचं जे ग्लॅमर होतं ते कुणालाच मिळू शकलं नाही. मग पुन्हा त्यांना rasna गर्ललाच आणावं लागलं. काळ कुणासाठीच थांबत नसतो. रसनाचा एक सुवर्ण काळ होता. त्या काळातल्या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांचा आदर्श कोल्ड्रिंक म्हणजे rasna होतं. पण rasna पिणारी पिढी मोठी झाली, बाजारात कोल्ड्रिंक्सचे अनेकविध पर्याय आले, घरोघरी रेफ्रिजरेटर आला, त्यामुळे कोल्ड्रिंक घरात साठवणं शक्य व्हायला लागलं आणि हा ब्रँड थोडासा मागे पडला. मग त्याच्यात अनेक क्लुप्त्या केल्या गेल्या. तुम्हाला ती जाहिरात आठवतेय का, लाईफ में थोडा rasna मिलाव? पण तीही चालली नाही आणि मग पुन्हा I love you रसनापर्यंत हा प्रवास आला.
शेवटी कुठलाही ब्रँड असून दे, हार जीत, चांगले दिवस वाईट दिवस हा खेळ चालूच असतो. मुद्दा काय आहे, तुम्ही जितका काळ बाजारात आहात त्या काळापासून ते पुढच्या दीर्घकाळापर्यंत लोकांच्या मनामध्ये तुम्ही कशा आठवणी निर्माण करता. आज कितीही जरी पावडर ड्रिंक्समध्ये अनेक ब्रँड जरी वेगवेगळे आले तरीसुद्धा रसनाची सर कुणालाच येऊ शकत नाही. एक अख्खी मोठी पिढी आहे 80 आणि 90च्या दशकातली, जी आज कुठल्याही कार्यक्रमाला गेली आणि समोर त्यांच्या जर ऑरेंज ड्रिंक आलं तर मनातल्या मनात, सगळ्यांसमोर बोलत नाहीत पण मनातल्या मनात रसनाच आहे असं म्हणून गटकते. त्या पिढीचं प्रतिनिधित्व तुम्ही करता का? rasna पिणं हा तुमच्यासाठी एक कूल एक्सपिरियन्स होता का? किंवा त्या पिढीतले नसालही पण तुमच्या आईबाबांनी रसनाबद्दल बोलून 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 तुम्हाला बोर केलं होतं का? कुठल्याही पिढीतले असा तुमचा rasna अनुभव, rasna अर्थातच जीभ, या जिभेला सुखावणारा हा अनुभव आमच्यापर्यंत नक्की पोहोचू द्या कमेंट बॉक्समधनं. कवी कैफी आझमी म्हणतात, मेरा बचपन भी साथ ले आया जब भी गाव से आया कोई. असे काही ब्रँड असतात की जे समोर आल्यानंतर आपलं अख्खं बचपन, आपला अख्खा सगळा बालपणीचा काळ सुखाचा आपल्या डोळ्यासमोर तरळून जातो. असा काळ आपल्याला अनुभवायला देणारा हा ब्रँड rasna, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आमचा आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? ह्या सगळ्या आठवणी कमेंट बॉक्समध्ये नक्की उतरू द्या. आमचं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा रसनानुभव इतर लोकांपर्यंत सुद्धा मस्त पसरू द्या, शेअर करा. आजच्या पुरतं इतकंच. स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागात एवढंच. मी रश्मी वारंग आपला निरोप घेते. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्कार.